धरणे आंदोलनात भेट दिली तुम्ही, आता काय आश्वासन दिलं? आंदोलन उठलं आहे.
नाही, आंदोलनकर्त्याचं जी मागणी आहे शेतकऱ्यासाठी, त्यांच्या रास्त मागण्या आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे शेतकऱ्यासाठी की आम्हाला पहिली त्यांची प्रामुख्याने मागणी की ज्या दोन हजार तेवीसला ज्या तुम्ही विमा कंपनीने अग्रिम दिला, अंतिम विमा दिला, त्याच्या याद्या द्या. जर तुम्ही दिल्यात म्हणतात, एवढा गवगावा करतात, मग द्या का देत नाही? ह्याच्यावर कुणाचं प्रेशर आहे? सरकारनं दिल्यामध्ये विमा कंपनी का देत नाही? जर तुम्ही पैसे दिलेले आहेत, तुम्ही सगळं केलं तर दिल्या पाहिजे. त्यांची मागणी रास्त आहे आणि शेतकऱ्यांना हितात बाय लॉ पॉईंटवर तुम्ही बघा, कायद्यानुसार सुद्धा तुम्ही दिले तर देईल त्याच्या याद्या. आता लोकशाहीमध्ये कुठलंच काही नाही, ऑनलाईन सगळं म्हणतात, मग ऑनलाईन सगळं त्याच्या याद्या द्या, ते याद्या तुम्ही दिल्या पाहिजेत आणि याद्या त्यांनी त्यांची मागणी आहे, त्या मागणीला माझा सुद्धा पाठिंबा आहे.
पीक विमा कंपनीचे लोक फिरत आहेत, शेतकऱ्यांकडून दोन दोन रुपयाची वसुली करत असल्याचा व्हिडिओ एक व्हायरल होतोय बीड जिल्ह्यात.
हो, मी परवा ज्या दिवशी पीक पाहणी केली त्या अतिवृष्टीची, त्या दिवशी सुद्धा माझ्या निदर्शनास आलं. मी असणाऱ्या तिथल्या सर्व लोकांना सांगितलं, जी लोक पैसे घेत होते शंभर रुपये दोनशे रुपये घेतात असं जेव्हा माझ्याकडे आला विषय, त्यांना सगळ्यांना सुद्धा बोलवून घेतलं आणि मी सांगितलं, बाबा हो तुम्ही आमच्या शेतकऱ्याकडून एक रुपया घेऊ नका. शेतकरी अगोदरच हवालदिल झाला, या शेतामध्ये एक एक फूट पाणी आहे. तिसरा दिवस, मी ज्या दिवशी गेलो ते तिसरा दिवस होता, तिसरा दिवस आहे तरी आज पूर्ण भरलेला आहे. त्याच्यामुळे पाणी जर पूर्ण भरलेलं असेल तर त्या शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं आणि तुम्ही आणखी ते काय आपल्याकडे जशी मने मडेवरला लोणी खाणं, तसं जर कंपनीचे लोक हे करत असले तर ते चुकीचं आहे आणि त्याला प्रशासनानं आणि शासनानं दखल घेतली पाहिजे, त्यांना जॉब विचारला पाहिजे की तुम्ही असं का करता.
इथल्या कार्यालयात तुम्ही जाणार जाब विचारायला?
शंभर टक्के गुरुवारी जाणार
बाप्पा, देवेंद्र फडणवीसांवरती
आणि मी तसं त्या दिवशीच बोललोय. ओके,
मनोजदादा जरांगे पाटील यांनी वारंवार भाषणामधून सांगतायत की माझ्यावरती कट रचला जातोय आणि हा सगळा डाव हा देवेंद्र फडणवीस टाकतायत. विशेष म्हणजे या कटामध्ये अनेक जण सहभागी आहेत असं देखील बोललं जात आहे. तुम्ही नेमकं कसं पाहताय या सगळ्या प्रक्रियेकडे?
नाही, आदरणीय मनोजदादा जरांगे काय बोलले हे तुम्ही सर्वांनी, मी पण तुमच्या माध्यमाच्या थ्रूतून बघितलेलं आहे. ते जे बोलतात तर त्यांना काहीतरी माहीत असेल तेव्हा ते बोलत असतील. आता ते का बोलतात ह्याच्यावर मी उत्तर कसं देणार? त्याच्यामुळे
मात्र हे षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, मला काय वाटतं ह्याच्यापेक्षा मला काय वाटतं ह्याच्यापेक्षा त्यांना काय वाटतं ते ते बोलतात.
बदनाम करण्याचं षडयंत्र.
त्याच्यामुळे तो त्यांचा विषय आहे, त्यांचे त्यांनी तीच बोललं पाहिजे, मी त्याच्यावर काय.
पालक पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी जरांगे पाटलांची मध्यरात्री तीन वाजता भेट.
हो, मी पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितलं त्यांची भेट. तर ते रातचं का गेले मला माहिती. एकतर त्यांना दिवसा खूप मोठं काम असेल म्हणून रात्री गेले असतील. आदरणीय दादांना झोपेतून उठून भेटले कसं ते मला माहीत नाही, पण मी बघितलं भेट झाली भेट झाली.
काय समीकरण असू शकतं?
बघा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटायला मी जाऊ शकतो किंवा देशाच्या पंतप्रधानांना भेटायला.
रात्री तीन वाजता.
हो, आता जागायची एखाद्याला समजा जर रात्रीच भेट घ्यायची असली तर तरी रात्री घेऊ शकतात. आता काय समीकरण याच्यात कसं सांगणार आपण त्या समीकरणावर? आता तो विषय एक तर तुम्ही ते भेट घेणार जे दोघं जण आहेत त्या दोघांना विचारू शकता, मी कसं सांगू थर्ड म्हणून.
मात्र मात्र दुसऱ्या दिवशी घोंगडी बैठक होती. दुसऱ्या दिवशी परळीत घोंगडी बैठक होती आणि आदल्या रात्री ते भेटले.
भेटले असतील ना. आता घोंगडी बैठकीत त्याला वाटलं नसेल की घोंगडीच्या बैठकीवर मी जाऊन बसण्यापेक्षा अगोदर त्यांना तिथं जाऊन भेटावं, म्हणून अगोदरच ॲडव्हान्स मध्ये भेटले.
काल एक मेळावा झाला अल्पसंख्याकांचा, तिथं पालकमंत्री म्हणाले की लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ सहा हजार मतांनी आमचे तुम्ही अपयश ठरले असं मुस्लिम बांधवांना बोलले.
त्याला जोडून म्हणजे जो निर्णय समजा मुस्लिम समाजाने घेतला किंवा ज्यांना पाठिंबा दिला, ज्यांना मतदान केलं, त्यांच्या निवडून येण्याने तुमच्या वागण्यात, तुमच्या जीव- जीवनमानात काही बदल झाला का, असा देखील सवाल त्यांनी केला.
मी जो सवाल केलाय त्याची त्यांचा तो सवाल, पण माझं असं म्हणणं आहे की त्यांना जी जखम झाली असं पण म्हणलो होतो, मी जखम खोलवर झाली
गहरी.
ह्या त्याची मला म्हणायचं की ती जर ज्यावेळेस अल्पसंख्याकाच्या एका मेळाव्यामध्ये म्हणतात तर तुम्ही त्यांना करून तुमच्या जीवनमानामध्ये काही फरक झाला. ठीक आहे, आमच्या म्हणजे निकाल लागल्यापासून आणखी तीन महिने झाले, तीन महिन्यात त्यांच्या जीवनमानात काही फरक झाला नसेल शंभर टक्के, पण गेली कित्येक वर्ष आपण सत्तेत आहात, त्यावेळेस कुणाचा जीवनमान बदलला आहे? आणि ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं आतापर्यंत त्यांचं जीवनमान बदललं. माझ्या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं, ऊसतोड मजुरांचं कोयतं बाजूला गेलं का? नाही.